औषध एक आणि फायदे अनेक अशा टायटलनी आजचा आपला हा व्हिडिओ आहे. खरोखरच असं एक आयुर्वेदिक औषध किंवा आयुर्वेदिक उपाय आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की ज्यामुळे बऱ्याच समस्यांवरती मात होण्यासाठी मदत होणार आहे. व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरूच नका, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त अवश्य शेअर करा. याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी मी अशी एक बोनस टिप देणार आहे, ती देखील अतिशय उपयुक्त आहे, त्याने देखील तुम्हाला नक्की फायदाच होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात doctor Vinayak Shinde official YouTube channel. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. आजचं हे औषध आहे त्याचं नाव आहे गोक्षूर. गोक्षूरचे फायदे आपण सुरुवातीला पाहूया. मूत्रविकार म्हणजे लघवीच्या जितक्या काही समस्या असतील त्या सर्व समस्यांमध्ये गोक्षूर हे उपयुक्त ठरतं. लघवीला वारंवार लागणे, लघवीला जळजळ होणे, लघवी थेंब थेंब होणे, लघवी आल्यासारखी वाटणे परंतु न होणे, लघवी साठून राहणे अशा प्रकारच्या समस्यामध्ये गोक्षूर हे मूत्रल असल्याने खूप फायदेशीर ठरतं. याचबरोबर मूतखडासारख्या समस्येमध्ये देखील गोक्षूर हे उपयुक्त आहे. याचबरोबर वॉटर रिटेन्शन कमी करण्यासाठी मदत करतं. शरीरामध्ये कुठे शोथ म्हणजे सूज आली असेल, स्वेलिंग आले असेल अशा समस्यांमध्ये देखील गोक्षूर उपयुक्त ठरतं. पेन म्हणजे वेदना शमन करण्यासाठी गोक्षूर मदत करू शकतं. पचन संस्थेचे जे विकार असतील, चयापचय सुधारून तुमचे पचन संस्थेसंबंधी ज्या काही विकार असतील त्याच्यामध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतं. ब्लड प्रेशर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करू शकतं, त्यामुळे उच्च रक्तदाबामध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतं. हृदयविकारामध्ये देखील उपयुक्त ठरू शकतो. याचबरोबर डायबिटीज सारख्या कंडिशनमध्ये तुमची ब्लड शुगर कंट्रोल करण्यासाठी देखील मदत करू शकतं. विशेषतः डायबिटीसमुळे ज्यांना लैंगिक शिथिलता आलेली आहे अशा व्यक्तींमध्ये गोक्षूर हे खूप चांगल्या प्रकारे कार्य करतं. याचबरोबर रसायन म्हणजे तुम्हाला दीर्घजीवी ठेवण्यासाठी मदत करू शकतं. बल्य म्हणजे तुमची ताकद वाढवण्यासाठी, तुमचा स्टॅमिना वाढवण्यासाठी मदत करू शकते. याचबरोबर तुमची कामिच्छा, काम उत्तेजना वाढवण्यासाठी मदत करते, ज्यामुळे अशा व्यक्तींमध्ये सुद्धा गोक्षूर खूप चांगल्या प्रकारे कार्य करतं. इरेक्शन येण्यासाठी म्हणजे ताठरता येण्यासाठी मदत करू शकतं. याचबरोबर शुक्राणूंची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी, वीर्यवृद्धी करण्यासाठी, टेस्टोस्टेरॉन वाढवण्यासाठी गोक्षूर हे उत्तम प्रकारे काम करतं. वाजीकरण म्हणजे तुमची मैथुन सामर्थ्य वाढवण्यासाठी मदत करतं. याचबरोबर वृक्ष म्हणजे प्रजनन शक्ती सुधारण्यासाठी मदत करतं. अशा प्रकारे रसायन आणि वाजीकरण असे खूप सारे फायदे गोक्षूरचे आहेत. गोक्षूर केवळ पुरुषामध्येच उपयुक्त आहे असं नाही, तर महिलांना देखील हे उपयुक्त ठरू शकतं. अशा प्रकारे गोक्षूरचे खूप सारे फायदे मी सांगितले. याशिवाय इतरही फायदे आहेत, परंतु इतके फायदे तुम्हाला पुरेसे आहेत या व्हिडिओमध्ये जाणून घेण्यासाठी. आता गोक्षूर घ्यायचं कसं? हे चूर्ण म्हणजे पावडर स्वरूपात पण मिळतं, याचबरोबर त्याची टॅबलेट किंवा कॅप्सूल देखील मिळते. त्याचा डोस चूर्णाचा म्हणजे पावडरीचा तीन ते सहा ग्रॅम इतका आहे, परंतु सर्वसाधारणपणे तुम्ही अर्धा चमचा सकाळी आणि अर्धा चमचा संध्याकाळी हे चूर्ण घेऊ शकता. दुधासोबत घेऊ शकता, पाण्यासोबत घेऊ शकता. गोक्षूर हे टॅबलेट आणि कॅप्सूलमध्ये सुद्धा उपलब्ध आहे. एक गोळी सकाळी किंवा एक गोळी संध्याकाळी दुधासोबत किंवा पाण्यासोबत तुम्ही घेऊ शकता. ज्यांना दुधाबद्दल शंका असेल अशा व्यक्तींनी पाण्यासोबत हे घेऊ शकता. कोमट पाण्यासोबत किंवा साध्या पाण्यासोबत सुद्धा गोक्षूर चूर्ण किंवा गोक्षूर टॅबलेट घेऊ शकता. अशा प्रकारे गोक्षूर हे बहुउपयोगी आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला म्हटलं होतं की तुम्हाला एक बोनस टिप देणार आहे. यापूर्वी मी रसायन चूर्णावरती एक व्हिडिओ बनवला होता, त्या रसायन चूर्णामध्ये देखील गोक्षूर आहे, त्यामुळे रसायन चूर्ण सुद्धा सेवन करू शकता. याचबरोबर मी अश्वगंधावरती एक व्हिडिओ केलेला आहे, अश्वगंधा टॅबलेट किंवा अश्वगंधा कॅप्सूल सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता हे तीन कशा प्रकारे घ्यायची, बोनस टिपमध्ये काय आहे तर लक्षपूर्वक ऐका. रसायन चूर्ण अर्धा चमचा सकाळी तुम्ही मधासोबत घेऊ शकता किंवा पाण्यासोबत घेऊ शकता अनुशापोटी. त्यानंतर चांगली भूक लागल्यानंतर जेवण करायचं आहे. संध्याकाळी सहा ते सातच्या दरम्यान गोक्षूर टॅबलेट किंवा गोक्षूर कॅप्सूल दुधासोबत किंवा पाण्यासोबत घेऊ शकता. आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान एक ते दोन तास अगोदर अश्वगंधाची एक कॅप्सूल किंवा एक टॅबलेट, अशा प्रकारे तुम्ही ह्या तिन्ही औषधी घेतल्या तर तुम्हाला एक ते तीन महिन्यामध्ये चांगल्या प्रकारचे रिझल्ट पाहायला मिळतील. मी रिपीट करतो, जर तुम्हाला मध, दूध, पाणी अशी शंका असेल तर सरळ तुम्ही पाण्यासोबत ह्या तिन्ही औषधी घेऊ शकता, त्यामुळे तुमच्या डोक्यातील शंका सगळ्या निघून जातील. पुन्हा रिपीट करतो, रसायन चूर्ण अर्धा चमचा सकाळी अनुशापोटी कोमट किंवा साध्या पाण्यासोबत घ्यायचं. गोक्षूर टॅबलेट किंवा कॅप्सूल सायंकाळी सहा ते सातच्या दरम्यान पाण्यासोबत घ्यायची आणि रात्री झोपण्यापूर्वी किमान एक ते दोन तास अगोदर अश्वगंधाची कॅप्सूल किंवा टॅबलेट ही देखील पाण्यासोबत घेऊ शकता. असा प्रयोग तुम्ही साधारण एक ते तीन महिन्यापर्यंत करू शकता आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे रिझल्ट पाहायला मिळतील. शक्यतो तिन्ही औषधांचे काहीही साईड इफेक्ट नाही, तरी देखील ज्या व्यक्तींना गंभीर आजारांच्या गोळ्या चालू असतील त्या व्यक्तींनी मात्र डॉक्टरांचा सल्ला एकदा घ्यायला काही हरकत नाही. या तिन्ही औषधी तुम्हाला मार्केटमध्ये उपलब्ध आहेत, कोणत्याही आयुर्वेदिक मेडिकल स्टोअरमध्ये तुम्हाला मिळू शकतात. परंतु तुम्हाला जर हवंच असेल तर या ठिकाणी खाली मी तिन्ही प्रॉडक्टची लिंक देत आहे, म्हणजे अश्वगंधा टॅबलेट, अश्वगंधा कॅप्सूल, अश्वगंधा चूर्ण, रसायन चूर्ण, गोक्षूर टॅबलेट, गोक्षूर कॅप्सूल आणि गोक्षूर चूर्ण ह्या तिन्ही औषधांची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल किंवा हा व्हिडिओ पाहत असताना त्यांची चित्र देखील तुम्हाला दिसत असतील, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्ट तिथून हे घेऊ शकता. परंतु तुमच्या माहितीसाठी हे देत आहे, तुमच्या सोयीसाठी हे देत आहे. कोणत्याही कंपनीची ॲडव्हर्टाईज किंवा कोणत्याही कंपनीचा स्पॉन्सर व्हिडिओ बिलकुल हा नाही, हे लक्षात असू द्या. केवळ तुमच्या सोयीसाठी हे तिन्ही प्रॉडक्ट मी या ठिकाणी टॅग केलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्ही दर्जेदार कंपनीचे तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याने देखील तुम्ही ती घेऊ शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर जास्तीत जास्त शेअर करावा, कारण आपले व्हिडिओ हे माहितीपूर्ण असतात, आयुर्वेदावरती आधारित असतात आणि प्रॅक्टिकली तुम्हाला उपयुक्त असे असतात. त्यामुळे असेच व्हिडिओ शेअर करत जावा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांना चांगल्यात चांगली माहिती पोहोचेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Doctor Vinayak Shinde Official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.